मंडळी नमस्कार. ज्याप्रमाणे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतायत, मनोज जरांगे पाटील यांनी बिस्किट खाल्लेला आपल्याला दिसत आहे. मग हे उपोषण जे आहे ते रोखल्या गेलंय का? का मीडियाच्या आडून हे सगळं खाणं चालतं? या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंडळी, सर्वप्रथम तर या व्हिडिओला आपण व्यवस्थित बघितलं तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की मनोज जरांगे पाटील किंवा कुठल्याही व्यक्तीचा भांग हा उजव्या कडेला पडलेला असतो. मात्र या व्हिडिओमध्ये मनोज जरांगे पाटील यांचा भांग म्हणजे डोक्याचे केस हे डाव्या बाजूला गेलेले आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांचे केस हे उजव्या बाजूला कधीही पडतात हे आपण पाहतो. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जेव्हा ते बिस्किट खाण्यासाठी असं तोंड उघडतायत तेव्हा वरचे दोन दात स्पष्टपणे दिसतात आणि एवढे दात आपण कॅज्युअली जेव्हा आ करतो तेव्हा दिसत नाहीत. It means अगदी ओपन दिसते की हा व्हिडिओ ए आयने बनवलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी कुठलं उपोषण तोडलेलं नाही आहे किंवा कुठेच जे आहे ते आणखी उपोषणाला धक्का लागू दिलेला नाही आहे. तुम्ही नीट पाहिलं असेल तर या व्हिडिओमध्ये कुठल्याही चॅनलचा लोगो किंवा काहीच दिसत नाही. या व्हिडिओला ए आयच्या पद्धतीनं बनवला गेलेला आहे आणि ए आय या पद्धतीने याच्यामध्ये वापर केलेला आहे ए आयचा की अगदी व्हिडिओ हा ओरिजिनल असल्यासारखा वाटतो आहे. मंडळी, असे अनेक कटकारस्थानं जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांना बदनाम करण्यासाठी होत आहेत. आज हा व्हिडिओ महाराष्ट्रभर व्हायरल होत आहे आणि लोकांना, साध्या भोळ्या लोकांना ए आय काय हे समजत नाही. ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याच्याद्वारे कुठल्याही व्यक्तीला कुणाचाही चेहरा बसून किंवा कुठलाही व्यक्तीचा जर एखादा फोटो असेल तर त्या फोटोला आपला चालतं बोलतं करता येतं. त्या फोटोमधून आपल्याला त्या व्यक्तीच्या तोंडातून शिव्या घालता येतात, त्याला काहीही खाताना दाखवता येतं. असे कुठल्याही व्यक्तीसोबत काहीही करता येतं त्याच्या एका फोटोद्वारे. याला म्हणतात ए आय. तर हा व्हिडिओ ए आयने बनवलेला आहे आणि या व्हिडिओच्याद्वारे जे आहे ते मराठा समाजामध्ये जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी द्वेष पसरवण्याचं काम सध्या कोण करत आहे हे महत्त्वाचं आहे. आणि याच्यामध्ये स्ट्रॉंग ए आय टेक्नॉलॉजीचा वापर केला गेलेला आहे, कारण हा व्हिडिओ एकदम ओरिजिनल वाटतो आहे. एच डी सुद्धा नाही आणि काही नाही, एच डीमध्ये हा व्हिडिओ आहे, म्हणजे एकदम स्ट्रॉंग सिस्टमचा वापर याच्यामध्ये केलेला आहे. तर मराठा बांधवांना विनंती आहे की हा व्हिडिओ आत्ता शेअर करा आणि सर्वांना ही माहिती पोहोचवा आणि चुकीच्या दिशभुलेपासून जे आहे ते मराठा समाजाला वाचवण्याचा प्रयत्न करा. नमस्कार.